नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अंड्याची भाजी, झणझणीत आणि चमचमीत कशी बनवायची मी तुम मी तुम्हाला सांगणार आहे. चला आता बनवूया. आता आपण अंड्याची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. इथे आपण अंडे घेतलेले आहे, इथे आपण घेतलेला आहे लसूण, टोमॅटो, खोबरं आणि कांदे घेतलेले आहेत. आता त्यासाठी आपल्याला मसाले बी लागणार आहेत. हा घरगुती मसाला आहे, हा टाकला तर दुसरा कुठला टाकायची गरज पडत नाही. हा मसाला, हे हळद आणि हे मीठ लागणार आहे. आता आपण हे अंडी उकडण्यासाठी ठेवूया. आता आपण अंडे उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. आता ह्याला ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात. आता हे अंडे उकडूस्तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. आता आपण कांदा कट करून घेऊया. अशा मोठ्या मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायचा आहे कांदा. अशा पद्धतीने चार चार फोडी करायच्या आहे. पण खोबरं सुद्धा असंच एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. आता इथे मी भाजून घेतलेले नाही आहे हे सगळं सर्व असंच टाकणार आहे. असं जरी टाकलं ना, फोडणी जर चांगली दिली तर भाजी देखील खूप टेस्टी लागते. तुम्ही भाजून टाकलं तरी चालते. आता मी लसूण देखील घेतलेला आहे. हे आपण सर्व मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊया. सर्व आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊयात अशा पद्धतीने. आता हे सर्व आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया.
बघू शकता अशा पद्धतीने आपलं वाटण वाटून तयार आहे आणि असं पूर्ण बारीक प्युरी करायची आहे ह्याची. आता बघूयात आपले अंडे उकडलेत का नाही. चालू आहेत, एक देखील अंडा फुटलेलं नाही. ते कशामुळे ते तुम्हाला सांगते मी. मी ह्याच्यामध्ये उकडताना मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे अंडे फुटत नाही, म्हणून तुम्ही मीठ देखील घालायला विसरू नका. आता हे आपले अंडे उकडून तयार आहेत. आपण गॅस बंद करून घेऊयात आणि अंडी साईडला काढून घेऊयात. बघू शकता आपले अंडे उकडून तयार आहे. आता आपण याच्यामध्ये थंड पाणी घालून घेऊयात आणि ह्याची साली काढून घेऊयात. अशा आपल्या साली काढून तयार आहे. आता आपल्याला काय करायचं ते तुम्हाला मी सांगते. तर ह्या अंड्याला आपण आहे ना ते अशी कट मारून घ्यायची आहे. हे बघू शकता अशी अशा पद्धतीने, किंवा असे मारले तरी देखील चालतात उभे. बघू शकता अशा पद्धतीने. आपली कढई गरम होऊन घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडासा मसाला टाकूया घरगुती, थोडंसं मीठ टाकूया आणि हे जे अंडे होते आपण असे काप मारून ठेवलेले तर ते देखील आपण ह्याच्यामध्ये टाकून तळून घेऊया. असे एकदा करून तर बघा, एकदा कराल तर सारखेच करतात, एकदम टेस्टी लागतात हे असे अंडे बनवलेले.
आता ही मी मसाला कशासाठी टाकला आहे तर आतमध्ये आपल्या ह्या अंड्याच्या आतमध्ये पूर्ण मसाला जावो आणि मीठ पण दा जावं आणि टेस्ट खूप छान लागते. बघू शकता अशा प्रकारे आपले अंडे मस्त असे तळलेले आहेत. कलर देखील खूप छान आलेला आहे. आता आपण याला काय करूयात, साईडला काढून घेऊया आणि उरलेल्याच तेलामध्ये आपण ही भाजी बनवायची आहे. ह्याच्यामध्ये आता थोडंसं आणखी तेल घालून घेऊयात आपण. आता आपण याच्यामध्ये आणखी तेल घालून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये थोडंसं मी जिरं घालत आहे. मस्त असं तडतडलेलं आहे जिरं देखील. आता आपण घालूयात पेस्ट बनवलेली. आता जे आपण मी मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेतलेलं होतं त्याच्यात थोडंसं पाणी घालून मी खोंगळून घेतलेलं आहे. हे देखील ह्याच्यामध्ये ॲड करूया. आता याला तेल सुटेपर्यंत चांगला मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. बघू शकता हळद टाकलेली आहे, हा घरगुती मसाला टाकलेला आहे. त्याच्यानंतर हे मीठ अगोदर टाकलेलं होतं, आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता याला मस्तपैकी असं हलवून घ्यायचं. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात. मसाला मस्त असा शिजेपर्यंत एक दोन तीन मिनिटं कमी गॅसवरती हा मसाला शिजवून घ्यायचा आहे झाकण ठेवून अशा पद्धतीने.
बघू शकता आता आपण बघूयात आपला मसाला शिजलाय का. मस्त तेल सुटलेलं आहे. आता असा दोन तीन मिनिटं जर शिजून घेतला ना हा मस्त असा मसाला तयार होतो. आता ह्याला एवढा वेळ का लागतो, कारण की आपण जे कांदा, टोमॅटो, खोबरं बारीक करून घेतलेलं आहे ना, तर ते भाजलं नव्हतं, म्हणून इथे ही प्रोसेस करायची आहे. तुम्ही कच्चे जर टाकले तर मस्त. आता ह्याचा कलर देखील किती छान झालेला आहे, बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये हे उकडलेले आपले हे अंड्याला मसाला लावून घेतलेले सर्व अंडे टाकून घेऊया. हलवायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून घेऊया. आता इथे माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नाहीये आणि पाऊस देखील आमच्या इथं खूप चालू आहे, त्याच्यामुळे मी टाकलेली नाहीये. तुम्ही टाकू शकता कोथिंबीर. कोथिंबीरनी सुगंध, कोथिंबीरचा सुगंधही खूप छान लागतो याच्यामध्ये. अशा पद्धतीने मी पाणी घातलेलं आहे. आता ह्याला थोडंसं उकळून दे घ्यायचं आहे. बघू शकता आपल्या भाजीला मस्त अशी आता उकळी फुटायला तयार झालेली आहे. आता उकळी फुटल्याच्या नंतर काय करायचं आहे, तर आपण कमी गॅस करून ह्याला दोन तीन मिनटं थोडंसं ह्याचा रस्सा थोडासा आटून घ्यायचा आहे. टेस्ट चांगली लागते त्याच्यासाठी. बघू शकता अशा प्रकारे. आता मी इथे कमी गॅस करणार आहे. आता हे थोडंसं आटून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त छान अशी चमचमीत आणि झणझणीत अशी अंड्याची भाजी आपली बनवून तयार आहे. तुम्ही देखील घरी ट्राय करा आणि आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.